परळीत तरुणाने नशा करण्यापासून रोखल्यामुळे आई वडील आणि आजीवर केला हत्याराने वार. आजीचा जागीच मृत्यू तर आई वडिलांची प्रकृती चिंताजनक. परळी येथे तालाब कट्टा या परिसरात राहणारा अरबाज कुरेशी हा नशेच्या आहारी गेला होता. त्याचे आई वडील नेहमीच त्याला नशा करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत होते. आज सुद्धा सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान त्याला नशा करण्यापासून रोखण्यासाठी त्याचे वडील रमजान कुरेशी, आई समीना कुरेशी आणि आजी जुबेदा कुरेशी हे प्रयत्न करत होते. या कारणावरून त्यांच्यामध्ये वादावादी होऊन अरबाज कुरेशी यांनी तीक्ष्ण हत्याराने आई वडील आणि आजीवर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये त्याच्या आजीचा जागीच मृत्यू झाला तर आई वडील हे गंभीर जखमी आहेत. त्यांना सध्या अंबाजोगाई येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. फक्त नशेच्या आहारी जाऊन एखाद्या व्यक्ती घरच्या सदस्यांचा खून करू शकतो हे पाहून परळी परिसरातील लोक चिंता व्यक्त करत आहेत. घटनेची माहिती मिळताच परळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तरुणाला अटक केली आहे. पुढील कारवाई परळी पोलीस करत आहेत.
तोंडामध्ये ब्लेड, ब्लेड तोंडामध्ये.
चला निघा चला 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 पोरा चला चला बाजूला.